एकीकडे आशिया खंडातील सर्वात मोठी कृषी उत्पन्न बाजार समितींपैकी एक असलेली मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती वाशीहून तिसऱ्या मुंबईत स्थलांतरित करण्याला आमचा पाठिंबा असल्याचे मुंबई APMC फळ मार्केट संचालक एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत सांगतात. तर बाजार समितीच्या या स्थलांतरासाठी याच मार्केटमधील काही व्यापारी व इतरही मार्केटमधील व्यापाऱ्यांनी विरोध दर्शवला आहे. आधी मुंबईत जागा नाही, वाहतूक कोंडी होते म्हणून navimumbai त आलो. आता 40 वर्षांनी पुन्हा तिसऱ्या मुंबईत जायचे का, असा प्रश्न या व्यापाऱ्यांकडून विचारला जात आहे.
राज्य शासनाच्या स्तरावरती navimumbai APMC market स्थलांतर करायचा विषयाबद्दल चर्चा चालू आहे. आता राज्य शासनानं नवी मुंबईमध्ये जे आत्ताचे जे मार्केट आहे इथून 25 ते 30 किलोमीटरच्या परिसरामध्ये 500 एकरमध्ये कुठे जागा आहे का हे शोधायचं काम सध्या राज्य शासनाने विविध सिडको किंवा सिडको असेल, navimumbai असेल, इथल्या अधिकारी वर्गांना जागा शोधायला सांगितलेली आहे आणि त्या दृष्टीने राज्य शासनाची तयारी चालू झालेली आहे. कारण राज्याचे पणन मंत्री jaykumarrawal साहेब जेव्हापासून पणन मंत्री झालेले आहेत आणि माननीय Dev_Fadnavis साहेब हे जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांनी 100 दिवसाचा जो त्यांनी राज्य शासनाने कार्यक्रम जाहीर केला होता त्याच्यामध्ये महत्त्वाचा हा एक निर्णय होता की नवी मुंबईचं इंटरनॅशनल मार्केट तयार करणं आणि व्यापाऱ्यांचा सुद्धा ह्या गोष्टीला, म्हणजे मी फळ मार्केटतर्फे बोलत असेल तर आमचा सुद्धा या गोष्टीला तसा पाठिंबा आहे. कारण आता ही जी जागा आहे ही जागा आता आम्हाला फार मोठी कमी पडते आहे आणि navimumbai हे नुसतं राज्यातला माल येत नसून इथं संपूर्ण भारतातून माल येतो, संपूर्ण जगातला माल येतो आणि जगातल्या मालाचं उलाढाल सुद्धा इथे फार मोठ्या प्रमाणात वाढली असल्यामुळं हे navimumbai हे मार्केट इंटरनॅशनल मार्केट तयार करण्याच्या दृष्टीने राज्य शासन सकारात्मक झालेलं आहे आणि व्यापाऱ्यांचा सुद्धा त्याला पाठिंबा आहे. फक्त व्यापाऱ्यांच्या काही मागण्या आहेत, ज्या वेळेला हा व्यापार अजून काही हा प्रश्न व्यापाऱ्यांपुढे आलेला नाहीये, परंतु ज्या वेळेला व्यापाऱ्यांच्या पुढे हा प्रश्न येईल त्यावेळेला काही आमच्या मागण्या आहेत, त्या मागण्या जर राज्य सरकारने मान्य केल्या तर आम्ही निश्चितपणानं राज्य शासनाच्या या नवीन इंटरनॅशनल मार्केटला आम्ही सकारात्मक आहोत.
बाजार समितीने आज व्यापाऱ्यांना इथे चर्चेसाठी बोलवलेलं होतं. त्यांचे काही मुद्दे होते. त्या मुद्द्यामध्ये मार्केट शिफ्टिंगचा एक विषय होता. मार्केट शिफ्टिंगला आम्ही टोटली विरोध दर्शवलेला आहे. मार्केट शिफ्टिंगला आमचा सपोर्ट नाही आहे. आम्ही मार्केट शिफ्टिंगच्या बाजूने नाही हे आम्ही निक्षून प्रशासनाला सांगितलेलं आहे. आमचा हा निरोप सरकारकडे पोहोचवावा हे आम्ही सांगितलेलं आहे.
तर पणन मंत्री jaykumarrawal यांनी देखील स्थलांतराच्या चर्चेला ब्रेक लावत मुंबई APMC कुठेही जाणार नाही, उलट तिचा विस्तार करून महामुंबई बाजार समिती साकारली जाईल असे APMC news digital चॅनलला दिलेल्या मुलाखतीत सांगितले आहे.
त्यामुळे नियमनमुक्ती झाल्याने सर्व मार्केटची आवक घटली आहे, व्यापार संपला आहे असे सांगणारे संचालक अचानक स्थलांतराची घाई कोणाच्या फायद्यासाठी करत आहेत असा सवाल उपस्थित होत आहे.
मार्केट इथे मोठ्या प्रमाणात वाढत चाललं आहे आणि इथे कमी पडला सुरुवात झाली आहे. तो पुढच्या तुमचं धोरण काय?
मार्केट आता कमी पडतं, त्यावर आता आपण व्हर्टिकल वाढवायचं, हॉरिझॉन्टल काय आजूबाजूला जागा उपलब्ध आहेत का?
नाही, नवीन मार्केट जे तुम्ही बोलला की महामुंबई.
नाही, त्याचा याचा काही संबंध नाही. म्हणजे हे तर मार्केट आहे, इथं आपली आणबान शान आहे, ही एक मार्केट आहे. पण आता महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारे शेतीवर अवलंबून आमचे शेतकरी आहेत, मोठ्या प्रमाणात शेतीमाल निर्माण होतोय, यील्ड वाढली आहे आणि मग अशा 5-6 मार्केट अजून पाहिजे.
मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती 1980 नंतर टप्प्याटप्प्याने नवी मुंबईत स्थलांतरित झाली. नवी मुंबईची ओळखच मुंबई APMC मार्केटमुळे आहे. या मार्केटमधून जवळपास 5,000 व्यापारी, 20,000 माथाडी कामगार, 4 ते 5,000 वाहतूकदार अशा प्रकारे जवळपास 1 लाख लोकांना रोजगार मिळतो. तसेच वार्षिक 8 ते 10 हजार कोटींची उलाढाल या मार्केटमधून होते. त्यामुळे बाजार समितीची ही जागा अतिशय मोक्याच्या ठिकाणी असल्याने काही बांधकाम व्यावसायिकांच्या भागीदारीने या जागी रहिवाशी संकुल उभारून ही जागा काही व्यापारी व संचालक स्वतःच्या स्वार्थासाठी बिल्डरांच्या घशात घालत असल्याचा आरोप काही सजग बाजार घटक करत आहेत. त्यामुळे या संचालक मंडळाला बरखास्त करून प्रशासकीय मंडळ नियुक्ती करा, तरच शेतकऱ्यांसाठी असणारे हे मार्केट जीवित राहील, अन्यथा येणाऱ्या काळात अजून शेतकरी आत्महत्या करतील असे परखड मत बाजार घटकांनी मांडले आहे. Bureau report, APMC news.